सावळी येथे आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या आमरण उपोषणकर्त्याचा सत्कार व प्रबोधन मेळावा संपन्न. आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या न्याय हक्काच्या मागणीकरिता संविधान चौक नागपूर येथे 17 दिवस आमरण उपोषण करणाऱ्या सत्कारमूर्ती सचिन चाने यवतमाळ, किशोर चौधरी वर्धा, चंदन कोहरे बुलढाणा यांचा साई मंगल कार्यालय सावळी येथे भव्य सत्कार करण्यात आला. संविधानिक आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या संदर्भातील 18 डिसेंबर 2020 सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार मुद्दा क्रमांक 83 नुसार जे गोंड गोवारी वाघाबा, नागोबा, ढाल देवता पूजतात त्यांनाच सुप्रीम कोर्ट अनुसूचित जमाती मधील मानतात. तर यानुसार गोंड गोवारी जमातीची संस्कृती 1985च्या GR मधील गोंड गोवारी जमातीची चुकीची माहिती दुरुस्त करावी. मागण्या राज्य सरकार यांनी त्वरित कारवाई करावी, अन्यथा विदर्भातील 11 जिल्ह्यात रास्तारोको व राज्य सरकारचे प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्याचे आंदोलन सुरू करण्यात येईल, असे आमरण उपोषणकर्ते सचिन चाने यांनी भाषणात नमूद केले. आदिवासी गोंड गोवारी जमात सांविधानिक हक्क संघर्ष कृती समितीद्वारे 10 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रालय मुंबई येथील शासकीय बैठकीत झालेल्या निर्णयानुसार लोकसभा आचारसंहिता लागण्याआधी त्वरित राज्य शासनाने गोंड गोवारी जमातीच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा विदर्भातील गोंड गोवारी जमात 8 लोकसभा क्षेत्रात स्वतंत्र आपले उमेदवार उभे करणार, याची महाराष्ट्र सरकारने दखल घ्यावी, असे उपोषणकर्ते चंदन कोहरे यांनी विशद केले. 1994 मध्ये झालेल्या 114 शहीदांच्या हत्याकांडाला 29 वर्ष झाले तरीही आमची मागणी कुठल्याही सरकारने मागणी मान्य केली नाही. त्यामुळे गोंड गोवारी जमात ही येणाऱ्या काळात कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाही, असे किशोर चौधरी यांनी प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कैलास राऊत यांनी उपोषणकर्त्यांनी दिलेल्या निर्देशानुसार यावर पुढील कामास सर्व समिती व जमात बांधव ह्यावर सहमत असून पुढील वाटचालीस आम्ही तयार असल्याचे नमूद केले. ह्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती उपोषणकर्ते सचिन चाने, किशोर चौधरी वर्धा, चंदन कोहरे बुलढाणा कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक राज्य महासचिव रामदास नेवारे, कार्यक्रमाचे उद्घाटक गणेश नेवारे शहीद पुत्र व भारत ठाकरे शहीद बंधू, प्रमुख अतिथी श्यामराव नेवारे, सुरेंद्र राऊत, सखाराम कुडे, लक्ष्मण नागोसे, काशीनाथ वाघाडे, संतोष वाघाडे, नारायण मुरखे, राम शेंद्रे, विकास चौधरी, निशिकांत नेहारे, रंजनाताई नेवारे, ठाकरे ताई, शरदाताई वाघाडे, आशिष नेवारे, हेमंत राऊत, कुलदीप राऊत, सुमित बोरजे, रोशन चौधरी आदी.
मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन शालिक मुरखे यांनी केले, तर आभार रामभाऊ वाघाडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजक राजेश नागोसे, मोहन ठाकरे, वीरू भाऊ नागोसे, अशोक बोटरे, पिंटू बोटरे, गजू कुडे, विठ्ठल वाघाडे, निलेश गजबे माळेगाम, किरण शेंदे दातोडी, विनोद नेवारे वरुड, विकास नेवारे, विजय नेवारे उमरी, योगेश शिंदे, संतोष बोटरे, गणेश भोयर कापेश्वर, अविनाश मुरखे पळशी आदींनी परिश्रम घेतले. सावळी सदोबा प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News 24 aapki awaz.